नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारताचा इतिहास बघणार आहोत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून बघावा हा video. Railway, S S C, banking आणि ज्या राज्यस्तरीय ज्या राज्याच्या या परीक्षा होतात त्याच्यामध्ये उपयुक्त ठरतो. तर सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघावा. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आता आपण बघणार आहोत वेदांबद्दल माहिती. तर वेदांच्या माहितीमध्ये सर्वात प्रथम ऋग्वेदांबद्दल आपण माहिती बघू. तर ऋग्वेद हा चार वेदांपैकी एक असून त्याचा रचना चार वेदांमध्ये सर्वप्रथम झाली आहे असे समजण्यात येते. ऋग्वेद हा प्राचीन भारताच्या वैदिक संस्कृतीचा व संस्कृतीचा जुना पवित्र समजला जातो. ऋग्वेद हा संस्कृत वाङ्मयातील पहिला ग्रंथ आहे. अत्यंत महत्त्वाचे हेडलाईन आहे. ऋग्वेद हा वाङ्मयातील पहिला ग्रंथ आहे. ऋग्वेदामध्ये एकूण दहा मंडले, एक हजार अठ्ठावीस सूक्त आणि दहा हजार चारशे पासष्ट ऋचा आणि एक हजार पाचशे एक दहा हजार पाचशे एकोणनव्वद मंत्रांचा उल्लेख होतो. निसर्गातील विविध शक्तींना या ग्रंथाद्वारे देवता मानणे किंवा स्तुती गाणारे मंत्र सुद्धा याच्या ऋग्वेदामध्ये आढळतात. ऋग्वेदातील प्रत्येक मंत्रास ऋचा म्हणतात. लक्षात ठेवा, ऋग्वेदातील प्रत्येक मंत्रामध्ये ऋचा असे म्हणतात. ऋग्वेदाच्या मांडणीची व्यवस्था ही महर्षी व्यास यांनी केली आहे. हा सुद्धा महत्त्वाचा आहे की ऋग्वेदाची मांडणी ही महर्षी व्यास यांनी केली आहे. तर ऋग्वेदामध्ये आणखी काही पाणिनीच्या काळामध्ये ऋग्वेदाचा अर्थ समजण्यासाठी पदे, क्रम इत्यादी व्यवस्था निर्माण झाली. ती पदे न फिरवता तशीच म्हटली जावीत यासाठी जटापाठ, घनपाठ पण म्हणण्याची पद्धत सुद्धा सुरू करण्यात आली. कारण याच्यामध्ये नवीन नवीन पद्धती या पाणिनीच्या काळामध्ये होत्या त्या ऋग्वेदामधून आपल्याला आढळून येतात. ऋग्वेद हा स्तुतीपर असून तो पद्मय आहे, म्हणजे तो पाठ वाचण्याचा आहे, म्हणण्याचा नाही आहे. या ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलाच्या पुरुष सूक्तात तिन्ही वेदांचा उल्लेख आढळतो. जे पुढील जे तीन वेद आपण वेद आपण बघणार आहोत त्या तिन्ही वेदांची माहिती सुद्धा या ऋग्वेदामध्ये दाखवलेली आहे. तर ऋग्वेदातील जे दहाव्या मंडल आहे किंवा दहावं जे प्रकरण आहे किंवा पाठ आहे त्याच्यामध्ये या तिन्ही वेदाचा उल्लेख आढळतो. तर श्रीसूक्त हे देवीच्या वर्णनपर असलेल्या प्रसिद्ध सूक्त देवीच्या दहाव्या मंडळात सुद्धा आढळते. पुरुषसूक्त मध्ये विराट पुरुषांची संकल्पना मांडलेली आहे. या विराट पुरुषांच्या विविध अवयवांपासून ब्राह्मणमय, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णांची निर्मिती झाली असे वर्णन केले आहे. म्हणजे जाती म्हणजे माणसां माणसांमध्ये जो फरक पूर्वी दाखवला जायचा की हा क्षत्रिय, हा वैश्य, हा शूद्र, तो सर्व बद्दलची माहिती सुद्धा या ऋग्वेदामध्ये दाखवलेली आहे. वैदिक ग्रंथ आणि ऋषीमुनींनी रचलेला असल्यामुळे त्यांना अपौरुषेय असे म्हणतात. अत्यंत महत्त्वाचं आहे की बा अपौरुषेय असे या ग्रंथाला म्हटले जाते. तसेच हा ग्रंथ पाठांतरद्वारे गुरूंकडून शिष्याकडे हस्तांतरित केलेला आहे.
कारण की त्यांचे जे गुरु होते गुरु व्यास यांनी त्यांच्या शिष्यांकडे हा हस्तांतरित केला होता. चला तर पुढे बघूया यजुर्वेदाबद्दल माहिती. यजुर्वेद संहितेत वैदिक काळातील यज्ञात आहुती देण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मंत्रांचा समावेश होतो. हे लक्षात ठेवायचं की यजुर्वेदामध्ये हा म जे मंत्र आपण यज्ञाच्या वेळेस म्हणतो किंवा वापरला जातो त्याच्यामध्ये यजुर्वेदाचा वापर केला जातो. त्याची रचना कुरुक्षेत्रात असलेल्या असल्याचे मानले जाते. अत्यंत महत्त्वाचं आहे किंवा कुरुक्षेत्र ज्यावेळेस पांडव आणि कौरवांचं युद्ध झालं त्या कुरुक्षेत्रामध्ये सुद्धा याचा वापर केला गेला होता. तर यजुर्वेदातील आर्यांच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनाची जे झलक आहे ते सुद्धा याच्यामध्ये आढळून येतं. जे आर्य पंथ होते किंवा आर्य होते, क्षत्रिय होते, त्यांची सुद्धा याच्या जीवनशैली सुद्धा आढळल्या जाते. तर आर्य सम सप्तसंधवांच्या पलीकडे जाऊन निसर्गपूजेबाबत उदासीन होत असल्याचे मजकुरातून दिसून येते. यजुर्वेदामध्ये हा गद्य आणि पद्य दोन्हीमध्ये वापरला जातो, कारण मंत्र हे गद्य आणि पद्य ह्या दोन्हीमध्ये असल्यामुळे हा वापरला जातो. या यजुर्वेदातील जो मंत्रांचा जप आहे तो अधुर्व्य नावाच्या पुजाऱ्याने केला आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की जो अधुर्व्य नावाचा जो पुजारी होता त्याने या वेदाचा जो मंत्रांचा जप आहे तो त्याने केलेला आहे. यजुर्वेद संहितेच्या सर्वात प्राचीन आणि जुन्या स्तरामध्ये सुमारे अठराशे पंच्याहत्तर कविता आहेत. म्हणजे गद्य विभागा गद्य जे प्रकरण आहेत किंवा ज्या कविता आहेत त्या अठराशे पंच्याहत्तर मंत्रांचा उल्लेख जुन्या यजुर्वेदामध्ये आपल्याला दिसून येतो. हे सुद्धा लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पुढे अथर्ववेदाबद्दल आपण माहिती बघू. चारही वेदांमध्ये अथर्ववेदाला महत्त्वाचे स्थान आहे. हा वेद वेदत्री अंतर्गत येत नाही. याच्यामध्ये भूगोल, खगोलशास्त्र, वनस्पतीशास्त्र, असंख्य वन वन औषधी किंवा आयुर्वेद, गंभीर ते गंभीर आजारांवर उपचार, अर्थशास्त्राची मूलभूत तत्त्वे आणि राजकारणातील गुप्त घटक, राष्ट्रभूमीचे वैभव, शस्त्रक्रिया, कृमी होणाऱ्या रोगांचे स्पष्टीकरण, मृत्यूदर करणे, अर्थवेदात शेकडो परोपकारी कारणाचे वर्णन असणे हे या वेदामधून आपल्याला दिसून येते. म्हणजे साधारण आपण असं समजू शकतो की हा अथर्ववेद औषधीशास्त्राशी संबंधित आहे असं आपण याच्यामध्ये समजू शकतो. तर उपाय मोक्ष म्हणजे ज्या रोगांवर उपाय करणे किंवा त्याच्यावर निदान करणे हे सर्व या अथर्ववेदामध्ये आपल्याला दिसून येते. शांती स्थापन करणे किंवा धार्मिक विधींच्या दोन्ही वर्णना वर्णनसुद्धा या अथर्ववेदामध्ये आपल्याला दिसून येते. रचना अथर्ववर्ण आणि अंगिरस ऋषींनी केलेली होती. या जे अथर्ववेद आहे याची रचना ही अथर्वर्ण आणि अंगिरस ऋषी या दोन ऋषींनी याची रचना केली होती. अथर्ववेदाला अथर्व गिरवस वेद असेही सुद्धा म्हटले जाते. अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलं. त्यामध्ये रचना अथर्व आणि अंगिरस ऋषींनी केली होती, म्हणून अथर्ववेदाला सुद्धा अथर्व गिरीश वेद असेही म्हणतात.
तर अथर्व आयुर्वेदावरील विश्वासाची सुरुवात अथर्ववेदापासून झाली. जे आयुर्वेदापासून जे औषधी वनस्पतीपासून जे औषध बनवले जाते ते आयुर्वेदाची सुरुवात ही अथर्ववेदापासून झाली. म्हणजे अथर्ववेदामध्ये औषधीचे वर्णन केलं आहे आणि वैद्यकीय पद्धतीने त्याचे वर्णन असल्यामुळे हे नियम आणि नियमबाह्य आहे. अथर्ववेदात ब्रह्मदेवता उपासने संबंधित अनेक मंत्रसुद्धा आपल्याला आढळून येतात. म्हणजे अथर्ववेद हा औषधी वनस्पतीशी आणि इतर सर्व मंत्रांशी निगडीत आहे आणि तो गद्य आणि पद्य दोन्हीमध्ये वापरला जातो. आता बघणार आहोत आपण सामवेदाबद्दल माहिती. तर साम या शब्दाचा अर्थ गीत असा होतो. तर सामवेद याच्यावरून आपल्याला समजून येते की सामवेद हा गीताशी संबंधित आहे, म्हणजेच आपल्या गाण्यांशी संबंधित आहे. तर साम शब्दाचा अर्थ गीत असा होतो. सामवेदात संकलित केलेले मंत्र देवतांच्या स्तुतींच्या वेळी गायले जातात. सामवेदात एकूण अठराशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर स्तोत्र आहेत, ज्यामध्ये ऋग्वेदातून पंच्याहत्तरहून अधिक विश्रांती घेतली आहे. ही स्तोत्रे सोम यागाच्या वेळी उद्गता गायली जातात. देवतांच्या चर्चेतून दृष्टिकोनातून सामवेद हा मुख्य सविता म्हणजे सावित्री किंवा सूर्यदेवतेला समर्पित असणारा हा वेद, याची सुद्धा चर्चा केली जाते. त्यात प्रामुख्याने सूर्याची स्तुती करणारे मंत्र आहेत, तर इंद्राचेही पुरेसे वर्णन आहे. भारतातील संगीताच्या इतिहासात सामवेदात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. याला भारतीय संगती संगीताचा उगम म्हणता येईल. म्हणजे भारतीय संगीताचा जनक सुद्धा या वेदाला मानला जातो. सामवेदात पहिला द्रष्टा जैमिनी हा वेदव्यासांचा शिष्य मानला जातो. तर आता बघणार आपण सिंधू संस्कृती म्हणजे सिंधू सिव्हिलायझेशनच्या बाबतीत आणि हडप्पा संस्कृतीसुद्धा याचे रूपांतर हडप्पा संस्कृतीमध्ये सुद्धा केले गेले. त्याची खोज कधी झाली, कोणी केली, कसा शोध लागला याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर ते परीक्षा दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे, तरी तुम्ही ते बघत राहावी. भारतातील ताम्रपाषाण युगीन सिद्ध संस्कृतीच्या अस्तित्वात पुरावा हा दयाराम साहनी यांनी एकोणीसशे एकवीस म्हणजे उजेडात आणला. हे सुद्धा महत्त्वाचं आहे की दयाराम साहनी यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये सिंधू संस्कृती याचा शोध लावला. त्याच वर्षी पंजाबमधील हडप्पा येथे प्रायोगिक उत्खनन झाले. त्या सिंधू संस्कृतीचे ताम्रपाषाण युग स्वरूप स्पष्ट झाले. राखालदास बॅनर्जी यांनी मोहनजोदडोचा शोध लावला. यानंतर या दोन्ही स्थळी Sir John Marshall, H K Mackay, Madhav Vask, Sir Mortimer Wheeler संशोधनाने विस्तृत उत्खनन केले. म्हणजे हे जे शास्त्रज्ञ यांनी प्रत्येक जे सिंधू संस्कृतीमध्ये गावं होते ज्याचे तिथे मोहनजोदडो, लोथल, राखगडी याच्यावरील जे संशोधन होते ते उत्खनन करून आणि तिथे कोणते ना कोणते अवशेष सापडून त्याच्यावर संशोधन केले. हे सर्व Rakhaldas Banerjee, Sir John Marshall, J H Mackay या सर्व शास्त्रज्ञांनी केले. हे सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जाते. याशिवाय सर्वेक्षणातील पाहणीत सिंधू पंजाबात विद्यमान म्हणजे सध्या ते पाकिस्तानमध्ये आहे. ती सिंधू संस्कृतीची अनेक प्राचीन स्थळे उजेडात आली आहे. सध्या हे जे स्थळ आहे हे सध्या पाकिस्तानमध्ये आहे.
सिंधूचे खोरे हेच या ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचे आगार असल्याने तिला सिंधू संस्कृती किंवा हडप्पा संस्कृती असे सुद्धा म्हटले जाते. म्हणजे सिंधू संस्कृतीलाच हडप्पा संस्कृतीसुद्धा म्हटले जाते, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर सिंधू संस्कृती किंवा हडप्पा संस्कृती हे भारताच्या इतिहासातील प्रमुख चार खंडांपैकी एक आहे. म्हणजे सिंधू संस्कृती म्हणजेच हडप्पा संस्कृती भारतीय इतिहासातील चार प्रमुख कालखंडांपैकी एक आहे हे मानले जाते. सिंधू संस्कृती दक्षिण आशियातील उत्तरेकडील कांस्ययुगीन संस्कृती होती. भारतातील prachin itihas हा प्रमुख काळ मानला जातो. म्हणजे हे सर्व परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जाते आणि हे आपल्या भारतीय इतिहासाशी निगडीत असं माहिती आहे जे महत्त्वाचे. इसवी सन पूर्व तीन हजार तीनशे ते इसवी सन पूर्व तेराशेपर्यंत सिंधू खोऱ्याची सभ्यता टिकली. म्हणजे जे सिंधू नदीचा जो खोरा होता त्याच्या नदीकाठ सिंधू नदीच्या काठची जी सभ्यता होती ती तेहतीसशे इसवी सन पूर्व ते तेराशे इसवी सन पूर्वांपर्यंत टिकली होती. त्याच्यानंतर संस या संस्कृतीची वाढ ही इसवी सन सव्वीसशे ते इसवी सन एकोणीसशेच्या दरम्यान झाली, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामध्ये सिंधू खोऱ्यातील संस्कृती जवळपास पूर्व आणि दक्षिण आशियातील तिन्ही पारंपरिक संस्कृतींपैकी एक होती. म्हणजे हे महत्त्वाचे होते. म्हणजे आशियातील आणि दक्षिण पूर्व आशिया आणि दक्षिण आशियाशी निगडीत होते. म्हणजे सिंधू नदीच्या खोऱ्याच्या काठावरील जी संस्कृती होती ती पाकिस्तान आणि अफगाणिस्तान आणि पश्चिम आणि वायव्य भारतात सुद्धा व्याप व्यापत होती, ते महत्त्वाची होती. तर सिंधू नदी प्रणालीवरून सिंधू खोऱ्यातील संस्कृतीचे नाव देण्यात आले. म्हणजे ते नदीच्या काठी, सिंधू नदीच्या काठी हे संस्कृती जपल्या जायचे, ते लोक तिथे वास्तव्यास होते, तिथे आपल्याला त्याचे अवशेष सापडले, म्हणून त्या सिंधू नदी त्या जवळ असल्यामुळे त्याला सिंधू संस्कृती नाव देण्यात आले. पण तिथे असणाऱ्या गावांपैकी काही ठिकाणांपैकी हडप्पा शहर, मोहनजोदडो याच्यावरून आपल्याला त्याचे नाव हडप्पा संस्कृतीसुद्धा देखील देण्यात आले. तेथे आढळलेले जे उत्खननाच्या नंतर अवशेष होते, कुत्र्या, शेळ्या, कोंबड्या, म्हशी आणि हत्ती याच्यावरून त्याचा शोध लागला की हे जे जुने पुरातन व्यक्ती किंवा मानवी वस्ती होते त्याच्यामध्ये या प्राण्यांना सुद्धा पाळल्या जात असे. मोहनजोदडो आणि हडप्पा ही संस राजधानीची शहरं असल्यामुळे त्यांच्यामध्ये हडप्पामध्ये एकोणीसशे वीसच्या दशकात उत्खनन केलेले ठिकाण आणि त्यात प्रकारे सभ्यता अत्यंत नियोजनबद्ध असल्याचे दिसून येते. त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेले आपण जे अवशेष केले, जे द्या संशोधन शास्त्रज्ञांनी केले, त्याच्यामध्ये आपल्याला भाजलेली विटांची घरे, विस्तृत ड्रेनेज सिस्टीम, पाणीपुरवठा यंत्रणा, मोठ्या अनिवासी इमारती क्लस्टर, हस्तकला, धातुशास्त्राची नवीन तंत्रे हे सुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळाली. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये जे होतं ते आपण परीक्षा दृष्टिकोनाने जे महत्त्वाचं ते बघितलं. आता आपण जैन धर्म आणि बौद्ध धर्म धर्म याच्याबद्दल बघणार आहोत.
जैन धर्माचे जे चोवीसावे जे तीर्थंकर होते ते भगवान महावीर होते, हे सर्वांना माहितीच आहे. वैशाली राज्याच्या कुंडलपूर येथे इसवी सन पूर्व म्हणजे पाचशे चाळीस इसवी सन पूर्वामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सिद्धार्थ तर आईचे नाव त्रिशला हे होते. भगवान वर्धमान यांचे भावाचे नाव नंदीवर्धन ते सुदर्शन हे त्याच्या बहिणीचे नाव होते. त्यांनी आठ वर्षाचे असताना सुद्धा शस्त्रविद्येचे आणि शिक्षणाचे शाळे म्हणजे पाठ घेतले होते. श्वेतांबर पंथाच्या म्हणण्यानुसार किंवा भगवान <clears throat> धर्मानुसार महावीरांचे जे कुटुंबीय होते, जैनाचे ते तेविसावे गुरु होते, जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात, तीर्थंकर पार्श्वनाथ यांचे अनुयायी होते. तर भगवान महावीर यांनी अठ्ठावीस वर्षे असतानाच त्यांनी आपलं आत्मज्ञान करून त्यांनी जैन धर्माची शिक्षा घेतली आणि त्यांनी ज्ञानप्राप्तीनंतर जलकल्याणासाठी उपदेश करण्यास सुरुवात केली. त्यांच्यासाठी हे त्यावेळी लोकांमध्ये प्रचलित असलेल्या अर्धमागधी भाषेचा आधार घेतला आणि इतर सर्व, त्यामुळे त्यांनी जैन धर्माच्या अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह या बाबतीत सर्व गोष्टींचे सुद्धा पालन केले आणि त्याग, संयम, प्रेम, करुणा, शील व सदाचार या त्यांच्या प्रवचनाचे सार बनले आणि त्यांनी लोकांना याच्यामधून संबोधित केले. हे सर्व करत असताना इसवी सन पूर्व चारशे अठ्ठेचाळीसमध्ये बिहार येथील पावापुरी येथे त्यांच्या बहात्तराव्या वर्षी त्यांचे निधन झाले. हा दिवस भगवान महावीरांच्या दिवशी, निर्वाण दिवशी त्यांचा दिवस हा एक चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. आता बघणार आहोत आपण गौतम बुद्ध यांच्याविषयी. भारतीय तत्त्वज्ञान, ध्यान, आध्यात्मिक शिक्षण व समाजासाठी काहीतरी प्रबुद्ध करणारे हे गौतम बुद्ध हे होते. गौतम बुद्ध यांनी शाक्यमुनी, बुद्ध, सिद्धार्थ, गौतम, सम्यक समाबुद्धम यांची असे अनेक नावाने सुद्धा त्यांना ओळखले जाते. यांचा जन्म शाक्य कुलातील राजा शुद्धोधन व त्यांची पत्नी महाराणी महामाया यांच्या याच्यामध्ये झाला. यांचा इसवी सन पूर्व पाचशे त्रेचाळीसमध्ये लुंबिनी येथे बुद्धांचा जन्म झाला. त्यांचे पूर्वीचे नाव सिद्धार्थ हे होते. सिद्धार्थ अवघ्या सातव्या दिवशी असताना सुद्धा त्यांच्या आईचे निधन झाले होते. त्याच्यानंतर त्यां महाप्रजापती गौतमी यांनी त्यांना सांभाळलं होतं. त्यानंतर राजकुमार सिद्धार्थ गौतमास आवश्यक असणारे शिक्षण हे देण्यात आले. त्यांचे लग्न यशोधरा यांच्याशी इसवी सन पूर्व पाचशे सत्तेचाळीसमध्ये झाले. त्यांच्या मुलाचे नाव राहुल हे होते. हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर गौतम बुद्ध यांचे पहिले गुरु जे पहिले जे त्यांचे गुरु होते ते होते अलाम कलाम यांनी त्यांना शिक्षण दिलं. पण त्यांच्यानंतरचं जे पूर्वीचं जे शिक्षण होतं दीक्षा घेतल्यानंतरचं ते त्यांना रुद्र कारमपुत यांच्याकडून शिक्षण घेतले. बुद्ध यांनी आपला प्रथम उपदेश सारनाथ येथे दिला, म्हणून त्यांना धर्मचक्र परिवर्तन दिवस सुद्धा म्हटले जाते.
बुद्ध यांचे अनुयायी राजे जे शासक होते किंवा ते बुद्ध धर्माशी समकालीन होते ते राजे बिंबिसार, प्रसेनजित, उदयन हे होते. बुद्ध यांचे तीन रत्न होते जे परीक्षेमध्ये विचारले जातात. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्रिरत्न होते जे बुद्ध धम्म संघ हे तीन रत्न बुद्धांचे होते. बुद्ध यांची मृत्यू ही इसवी सन पूर्व चारशे ऐंशी मध्ये कुशीनारा उत्तर प्रदेश येथे झाला. तिथे त्यांचा मृत्यू झाला. तर पुढील जे राजघराणे आहेत जे प्राचीन इतिहासामध्ये होते ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तरी असेच नवीन नवीन क्लासेस बघण्यासाठी किंवा गणित बुद्धिमत्ते क्लासेस बघण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि या सर्व नोट्स आपल्याला बघण्यासाठी किंवा नवीन जी स्पर्धा परीक्षेची माहिती बघण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. जय हिंद.